नमस्कार. 2026 साली नवी दिल्लीत इंडिया AI impact summit नावाची एक खूप भव्य आंतरराष्ट्रीय परिषद झाली.
हो, भारत मंडपममध्ये.
बरोबर. जगभरातून मोठे नेते, मोठमोठ्या कंपन्यांचे CEO, संशोधक सगळे आले होते आणि भारताने जगाला दाखवून दिलं की आम्ही AIच्या शर्यतीत कुठेही मागे नाही. पण पडद्यामागे सगळं खरंच इतकं चकचकीत होतं का? कारण एका बाजूला आपण AI महासत्ता बनण्याची घोषणा करतोय.
आणि दुसऱ्या बाजूला त्याच परिषदेत चीनमध्ये बनवलेला एक रोबोट मेड इन इंडिया म्हणून सादर केला जात होता. आणि हाच या परिषदेचा सगळ्यात मोठा विरोधाभास होता. या घटनेने भारताची AI क्षेत्रातली जी महत्वाकांक्षा आहे आणि आपलं जे वास्तव आहे यातील एक मोठी दरी उघड केली. आज आपण याच परिषदेचा एक सखोल आढावा घेणार आहोत. म्हणजे केवळ काय चांगलं झालं आणि काय चुकलं हे नाही, तर या भव्य आयोजनाच्या चेहऱ्यामागे दडलेलं खरं वास्तव काय आहे आणि भारताच्या AI प्रवासासाठी याचा नेमका अर्थ काय हे समजून घेणार आहोत.
म्हणजे आपण फक्त कौतुक किंवा टीका नाही करणार, तर आरशात पाहणार आहोत.
अगदी. आपल्याकडे या परिषदेवरचा एक सविस्तर अहवाल आहे, ज्यातून अनेक रंजक गोष्टी समोर येतात.
चला तर मग सुरुवात करूया की भारताने एवढा मोठा इव्हेंट आयोजितच का केला? याची गरज काय होती?
याची तीन मुख्य कारणं होती. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे जागतिक स्तरावर नेतृत्व करण्याची इच्छा. याआधी अशा परिषदा UK, France, Korea अशा म्हणजे विकसित देशांमध्ये झाल्या होत्या. पण ग्लोबल साऊथमधून, म्हणजे विकसनशील देशांच्या गटातून पहिल्यांदाच भारताने या जागतिक चर्चेचं नेतृत्व करण्याची संधी घेतली. हे एक मोठं एक स्टेटमेंट होतं.
अच्छा, म्हणजे हा फक्त एक टेक्नॉलॉजी इव्हेंट नव्हता, तर एक जिओपॉलिटिकल मूव्ह होती.
अगदी बरोबर.
अमेरिका आणि चीनच्या त्या तंत्रज्ञान युद्धात स्वतःची एक जागा निर्माण करण्याचा प्रयत्न.
परफेक्ट. हेच दुसरं उद्दिष्ट होतं, तिसरा मार्ग सादर करणे. बघा, एका बाजूला अमेरिकेचा पूर्णपणे भांडवलशाही, नफ्यावर आधारित AIचा दृष्टिकोन आहे. दुसऱ्या बाजूला चीनचा पूर्णपणे सरकारी नियंत्रणाखाली असलेला दृष्टिकोन. भारताला या दोघांपेक्षा वेगळा एक संतुलित आणि लोकशाहीवादी पर्याय जगासमोर ठेवायचा होता, जिथे तंत्रज्ञान लोकांच्या भल्यासाठी वापरलं जाईल, पण त्यावर सरकारचं पूर्ण नियंत्रणही नसेल.
आणि तिसरा मुद्दा जो तुम्ही म्हणत होता, तो याच लोकांच्या भल्याशी संबंधित असणारा.
हो, तिसरं उद्दिष्ट होतं सार्वजनिक हितासाठी AI, म्हणजे AI for public good या संकल्पनेला जागतिक स्तरावर प्रोत्साहन देणे.
म्हणजे AIचा वापर फक्त नवीन ॲप्स बनवण्यासाठी नाही.
बरोबर, फक्त नफा कमवण्यासाठी नाही, तर हवामान बदलाचा सामना करणे, आपत्ती व्यवस्थापन, शेतीतलं उत्पादन वाढवणे,
आरोग्यसेवा सुधारणे.
हो, या सगळ्या कामांसाठी कसा करता येईल यावर लक्ष केंद्रित करणं.
भारताने दाखवून दिलं की आमच्यासाठी AI म्हणजे केवळ तंत्रज्ञान नाही, तर कोट्यावधी लोकांचं जीवनमान सुधारण्याचं एक साधन आहे.
आणि अर्थात भारतीय स्टार्टअप्सना एक जागतिक व्यासपीठ देणं हेही एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतंच.
नक्कीच.
ठीक आहे, ही उद्दिष्टे तर खूप खूप मोठी आणि प्रभावी वाटतात, पण कागदावरच्या गोष्टी आणि प्रत्यक्षातला परिणाम यात फरक असतो. तर या परिषदेमुळे भारताला खरंच काही फायदा झाला का, की फक्त एक मोठा इव्हेंट मॅनेजमेंटचा कार्यक्रम ठरला?
नाही, फायदा निश्चितच झाला. सर्वात मोठा आणि लगेच दिसणारा फायदा म्हणजे भारताच्या जागतिक प्रतिमेला मिळालेली झळाळी. या परिषदेनं भारताला एका रात्रीत जागतिक AI चर्चेच्या केंद्रस्थानी आणून ठेवलं. जेव्हा गुगलचे CEO, मायक्रोसॉफ्टचे प्रमुख, UNचे अधिकारी आणि डझनभर देशांचे मंत्री तुमच्या बोलावण्यावरून दिल्लीत येतात,
तेव्हा जग तुम्हाला गांभीर्याने घ्यायला लागतं.
बरोबर. भारताकडे केवळ स्वस्त IT सेवा देणारा देश म्हणून नाही, तर एक गंभीर AI धोरणकर्ता म्हणून पाहिलं जाऊ लागलं.
हे मान्य आहे की मोठ्या लोकांची उपस्थिती महत्वाची होती, पण अशा परिषदांचा खरा फायदा तो आपल्या स्टार्टअप्सना आणि इथल्या टॅलेंटला होतो की फक्त मोठ्या कंपन्यांना? कारण अनेकदा असे कार्यक्रम केवळ एक नेटवर्किंग इव्हेंट बनून राहतात.
तुमचा मुद्दा बरोबर आहे आणि हे एक मोठं आव्हान असतं. पण या परिषदेत स्टार्टअपसाठी एक वेगळा आणि खूप मोठा एक्स्पो होता. याचा परिणाम असा झाला की बंगळुरू किंवा हैदराबादच्या छोट्या गॅरेजमध्ये काम करणाऱ्या एखाद्या स्टार्टअपला थेट जपानच्या गुंतवणूकदारासमोर आपलं काम सादर करण्याची संधी मिळाली.
अरे वा!
आपल्या अहवालानुसार या परिषदेनंतरच्या 6 महिन्यात भारतीय AI स्टार्टअप्समधल्या गुंतवणुकीत लक्षणीय वाढ झाली. हे केवळ व्यासपीठ नव्हतं, तर संधीचे एक दार उघडलं गेलं होतं.
आणि या चर्चेत जबाबदार आणि सर्वसमावेशक AI यावरही भर दिला गेला होता असं मी वाचलंय.
हो.
त्यात ओपन सोर्स AI आणि बहुभाषिक मॉडेल सारख्या गोष्टी होत्या. हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. ही भारताने मांडलेली एक खूप महत्वाची भूमिका होती. ओपन सोर्स AIची कल्पना आपल्या अँड्रॉइड फोनसारखी आहे. गुगलने अँड्रॉइड बनवलं, पण ते सर्वांसाठी खुलं ठेवलं. त्यामुळे सॅमसंग, वनप्लस सारख्या कंपन्या ते वापरून स्वतःचे फोन बनवू शकल्या. AIमध्येही तसंच व्हायला हवं.
जेणेकरून काही मोजक्या अमेरिकन कंपन्यांची मक्तेदारी राहणार नाही.
अगदी. म्हणजे लहान स्टार्टअप्स आणि संशोधकही त्यावर नवनवीन प्रयोग करू शकतील.
आणि बहुभाषिक मॉडेल्स म्हणजे?
म्हणजे AI फक्त इंग्रजी बोलणार नाही, तर ते मराठी, तमिळ, बंगाली अशा आपल्या भारतीय भाषांमध्येही काम करू शकेल. विचार करा, महाराष्ट्रातल्या एखाद्या शेतकऱ्याला जर त्याच्या बोलीभाषेत AIकडून शेतीचा सल्ला मिळाला, तर ते किती किती फायद्याचं ठरेल. यातून तंत्रज्ञानाचा फायदा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोचवण्याचा भारताचा मानस स्पष्ट दिसला आणि जगाने या भूमिकेचं खूप कौतुक केलं.
ही झाली प्रतिमेची आणि संधीची बाजू.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, पण मला एक प्रश्न पडतोय की इतक्या मोठ्या स्तरावर जेव्हा आपण एखादा कार्यक्रम करतो तेव्हा सर्व गोष्टी नियोजनानुसार होतात का? कारण काही रिपोर्ट्सनुसार सुरुवातीला थोडा गोंधळ उडाला होता.
हो, आणि इथूनच आपण नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे येतो. सुरुवातीला काही व्यवस्थापकीय समस्या नक्कीच होत्या. भारत मंडपमसारख्या भव्य ठिकाणी असूनही पहिल्या दिवशी वाहतूक कोंडी, प्रवेशासाठी लांबच लांब रांगा आणि काही सुरक्षेच्या त्रुटी समोर आल्या. परिस्थिती इतकी होती की आयोजकांना सोशल मीडियावर जाहीरपणे माफी मागावी लागली होती.
पण या छोट्या मोठ्या समस्या तर कोणत्याही मोठ्या कार्यक्रमात होऊ शकतात. पण आपण सुरुवातीला ज्या रोबोटचा उल्लेख केला, ती घटना यापेक्षा खूपच गंभीर वाटते.
ती घटना म्हणजे या परिषदेवर लागलेला एक मोठा डाग होता. झालं असं की एक्स्पोमधल्या एका स्टॉलवर एका भारतीय कंपनीने एक ह्युमनॉइड रोबोट स्थानिक नवकल्पनेचा उत्कृष्ट नमुना म्हणून सादर केला होता. पण काही पत्रकार आणि तज्ज्ञांनी जेव्हा
खोलात जाऊन तपास केला.
हो, तेव्हा लक्षात आलं की तो रोबोट पूर्णपणे चीनमध्ये बनवलेला होता आणि त्यावर फक्त भारतीय कंपनीचा लोगो लावण्यात आला होता.
एक मिनिट, काय? म्हणजे आपण मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारतचा प्रचार करत होतो आणि त्याच कार्यक्रमात चीनमध्ये बनवलेला रोबोट उभा होता?
हो.
ही तर प्रचंड मोठी आणि खरं तर लाजिरवाणी चूक आहे. यावर आयोजकांची प्रतिक्रिया काय होती?
सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला, पण प्रकरण सोशल मीडियावर इतकं तापलं की त्यांना तो स्टॉल तिथून हटवावा लागला. पण तोपर्यंत व्हायचं ते नुकसान झालं होतं. या एका घटनेमुळे भारताच्या नाविन्यपूर्णतेच्या दाव्यावर आणि आपल्या पडताळणीच्या प्रक्रियेवर, म्हणजे व्हेरिफिकेशन प्रोसेसवर, एक गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
आणि या सगळ्या गोंधळात ज्यांच्यासाठी हे तंत्रज्ञान आहे, म्हणजे सामान्य नागरिक आणि विद्यार्थी, त्यांच्यासाठी या परिषदेत काय होतं?
दुर्दैवाने फार काही नाही. हा आणखी एक महत्वाचा मुद्दा होता. ही परिषद मोठ्या प्रमाणात फक्त निमंत्रितांपुरती मर्यादित होती.
म्हणजे?
पासच्या किमती खूप जास्त होत्या, ज्यामुळे सामान्य विद्यार्थी किंवा नागरिक त्यात सहजपणे सहभागी होऊ शकत नव्हते.
अरे रे, म्हणजे हे असं झालं की आपण लग्नाची शानदार पार्टी द्यायची, पण घरातल्या तरुण मुलांनाच जेवायला बोलवायचं नाही.
अगदी तसंच.
ज्यांच्या भविष्यासाठी हे सगळं आहे तेच प्रक्रियेच्या बाहेर राहिले.
हो, आणि याचा परिणाम असा झाला की तळागाळातील सहभाग आणि व्यापक जनजागृतीची एक मोठी संधी आपण गमावली.
या सगळ्या गोष्टी ऐकून मला असं वाटतंय की या परिषदेने एक मोठं आव्हान अधोरेखित केलं आहे.
बरोबर, आणि ते आव्हान म्हणजे भारताचं विजन आणि प्रत्यक्ष परिस्थिती यातील दरी. गंमत बघा, आपण एकाच वेळी जगाला सार्वभौम AI म्हणजे सॉव्हरेन AIचं स्वप्न दाखवतोय, पण त्याच वेळी आपल्या देशात AI model train करण्यासाठी जे GPUs लागतात,
शक्तिशाली कम्प्युटर चिप्स.
हो, त्यासाठी परदेशी कंपन्यांसमोर रांग लावावी लागतीये.
हे म्हणजे मंगळावर जाण्याची घोषणा करायची, पण रॉकेटसाठी इंजिन दुसऱ्यांकडून मागण्यासारखं आहे.
अगदी अचूक उदाहरण आहे. आपण AI महासत्ता बनण्याची स्वप्न पाहतोय, पण ती पूर्ण करण्यासाठी लागणारा पाया, तो अजूनही कमकुवत आहे.
म्हणजे?
म्हणजे आपल्याकडे संशोधनासाठी अपुरा निधी आहे, स्वतःच्या चिप्स बनवण्याची क्षमता नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
महागडी संगणकीय क्षमता, म्हणजे हाय कम्प्यूट कॉस्ट, ही आपल्या स्टार्टअप समोरील सर्वात मोठी अडचण आहे. ही दरी जोपर्यंत आपण भरून काढत नाही, तोपर्यंत आपलं स्वप्न हे स्वप्नच राहील.
मग या सगळ्या अनुभवातून आपण काय शिकायला हवं? भविष्यात अशा चुका टाळण्यासाठी आणि भारताच्या AI प्रवासाला योग्य दिशा देण्यासाठी काय सुधारणा आवश्यक आहेत? सर्वात पहिली आणि तातडीची सुधारणा म्हणजे नाविन्यपूर्णतेच्या पडताळणीसाठी एक कठोर प्रणाली तयार करणे. त्या चीनी रोबोटच्या घटनेतून आपण हे शिकलं पाहिजे. भविष्यात कोणत्याही प्रदर्शनात सहभागी होण्यापूर्वीच त्यांच्या दाव्यांची सखोल तांत्रिक पडताळणी झालीच पाहिजे, जेणेकरून फक्त अस्सल भारतीय संशोधनच जगासमोर सादर केलं जाईल.
आणि सामान्य लोकांचा, विशेषतः विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी काय करता येईल?
त्यासाठी अनेक गोष्टी करता येतील. विद्यार्थ्यांसाठी विशेष सवलतीचे किंवा अगदी मोफत पास उपलब्ध करून देणे.
किंवा ऑनलाईन सत्र वगैरे.
हो, परिषदेतील महत्त्वाच्या सत्रांचे सर्व भारतीय भाषांमध्ये ऑनलाईन थेट प्रक्षेपण करणे किंवा अगदी परिषदेच्या धर्तीवर जिल्हा आणि राज्य स्तरावर लहान लहान AI जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे.
तंत्रज्ञान लोकांपर्यंत नेऊनच मोठं होतं. पण हे झाले वरवरचे बदल. तुम्ही जी विजन आणि वास्तव यातील दरीबद्दल बोललात, ती भरून काढण्यासाठी काय करावं लागेल? कारण तोच खरा कळीचा मुद्दा आहे.
अगदी. आणि त्यासाठी आता केवळ चर्चा आणि घोषणा करण्यापासून अंमलबजावणी करण्याकडे वळण्याची गरज आहे.
म्हणजे ॲक्शन.
हो, ॲक्शन. परिषदेत मांडलेल्या AI धोरणांना प्रत्यक्षात आणण्यासाठी एक निश्चित कालमर्यादा, एक टाइमलाईन ठरवली पाहिजे. गुंतवणुकीसाठी सरकारी लालफितीचा कारभार कमी करून एक स्पष्ट आणि वेगवान यंत्रणा तयार करायला हवी.
आणि स्टार्टअपसाठी?
स्टार्टअप्सना केवळ व्यासपीठ नाही, तर त्यांना स्वस्त दरात कम्प्युटर पॉवर आणि सरकारी डेटासेट वापरण्याची संधी द्यायला हवी.
आणि या सगळ्याचा पाया म्हणजे स्वदेशी AI पायाभूत सुविधा. कारण आपण कितीही धोरणं बनवली, पण जर क्षमताच दुसऱ्यांच्या हातात असेल, तर आपण नेहमीच अवलंबून राहू.
हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. इथेच सार्वभौम AI म्हणजे सॉव्हरेन AI ही संकल्पना महत्त्वाची ठरते.
म्हणजे आपलं स्वतःचं नियंत्रण.
हो, आपलं तंत्रज्ञान, आपला डेटा आणि ते चालवणारे कम्प्युटर क्षमता यावर आपलं स्वतःचं नियंत्रण असणं. त्यासाठी भारताला स्वतःच्या चिप्स बनवण्याच्या दिशेने काम करावं लागेल. स्वतःची मोठी डेटा सेंटर्स उभी करावी लागतील.
आणि संशोधन.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या IIT आणि इतर संशोधन संस्थांना उद्योगांशी जोडून जागतिक दर्जाचं संशोधन करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं लागेल.
जेव्हा आपला पाया मजबूत असेल, तेव्हाच आपण त्यावर खऱ्या अर्थाने AI महासत्तेची इमारत उभी करू शकतो.
तर एकंदरीत 2026ची इंडिया AI impact summit ही एक यशस्वी पण त्याच वेळी डोळ्यात अंजन घालणारी परिषद होती असं म्हणता येईल.
हो.
यातून AI क्षेत्रात जागतिक नेतृत्व करण्याची भारताची प्रबळ इच्छाशक्ती संपूर्ण जगासमोर आली.
नक्कीच. या परिषदेने भारताची तांत्रिक प्रतिमा उंचावली, जागतिक भागीदारीसाठी दरवाजे उघडले आणि सर्वांसाठी AI या महत्त्वाच्या संकल्पनेला प्रोत्साहन दिलं.
पण
पण त्याचवेळी आपल्यातील त्रुटी, व्यवस्थापनातील कमतरता आणि आपलं ध्येय आणि वास्तव्यातील अंतरही स्पष्टपणे दाखवून दिलं. आता खरं नेतृत्व मिळवण्यासाठी भारताला केवळ घोषणा करून नाही, तर अंमलबजावणी, पायाभूत सुविधा आणि संशोधनातील सखोलता यावर लक्ष केंद्रित करून प्रत्यक्ष काम करावं लागेल.
या परिषदेने एक भव्य आराखडा निश्चितच मांडला आहे. पण भारत जसा आपलं सार्वभौम AI निर्माण करण्याच्या दिशेने पुढे जाईल, तेव्हा एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे उरतो. नाविन्यपूर्णतेचा वेग आणि पायाभूत सुविधा व सर्वसमावेशकतेची खोलवर रुजलेली आव्हानं यांच्यात भारत समतोल कसा साधणार, जेणेकरून भारताचं AI भविष्य केवळ काही निवडक कंपन्यांपुरते किंवा शहरांपुरते मर्यादित न राहता खऱ्या अर्थाने देशाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक नागरिकासाठी फायदेशीर ठरेल?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.